आपण पाहत आहात Karad Today news. Koyna पाणलोट क्षेत्रासह सातारा जिल्ह्यात पावसाचा पुन्हा जोर वाढला आहे. पुढील तीन दिवसही मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. सध्या कोयना धरणात बेचाळीस हजार सातशे सत्त्याऐंशी क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे, तर धरणातून बेचाळीस हजार शंभर क्युसेक पाणी सोडले जात आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे ब्याण्णव मिलीमीटर, नवजा येथे एकशे अठ्ठावन्न तर महाबळेश्वर येथे एकशे एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणात सध्या पंच्याऐंशी पॉईंट एकोणसाठ टी एम सी पाणीसाठा झाला असून एक्क्याऐंशी पॉईंट बत्तीस टक्के धरण भरले आहे. जिल्ह्यातील कोयनासह धोम धरणातून दोन हजार पाचशे सत्त्याहत्तर क्युसेक, धोम बलकवडीमधून एक हजार दोनशे पंचेचाळीस क्युसेक, कन्हेर धरणातून सात हजार चारशे पंचवीस, तारळीमधून तीन हजार पाचशे सव्वीस, मोरणामधून तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर, वांग मराठी मराठवाडी धरणातून दोन हजार पाचशे छप्पन तर उरमोडी धरणातून सध्या पाचशे क्युसेक विसर्ग सुरू असून हा विसर्ग दुपारी वाढवून पाच हजार करण्यात येणार आहे.